मोकाट जनावरातील दोन जनावरांच्या भांडणात रस्त्याने पायी जात असलेल्या वृद्धाचा मृत्यू झाला. भालचंद्र रघुनाथ मालपुरे असे मैताचे नाव आहे. या प्रकारामुळे मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कळवण शहरात मोकाट जनावरांनी उच्छाद मांडला असून प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. एका वृद्धाला नाहक जीव गमवावा लागलाय. कळवण शहरातील जुना ओतूर रोडवरील कळवण मर्चंट्स को-ऑपरेटिव्ह बँकेजवळील श्री सायबर कॅफेसमोर मोकाट जनावरांपैकी दोन मोकाट जनावरांमध्ये भांडण चालू होते. यावेळी या ठिकाणाहून भालचंद्र रघुनाथ मालपुरे, वयवर्ष 85, राहणार छत्रपती शिवाजीनगर, कळवण हे वृद्ध रस्त्याने जात होते. या मोकाट जनावरांनी मालपुरे यांना शिंगावर उचलून रस्त्यावर आपटले, तसेच पायाखाली तुडवले. मोकाट जनावरांच्या भांडणात गंभीर दुखापत झालेल्या मालपुरे यांना नागरिकांनी कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान मालपुरे यांचा मृत्यू झालाय. याबाबत कळवण पोलीस ठाण्यात योगेश रत्नाकर मालपुरे यांच्या खबरेनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस हवालदार तिडके करत आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.